या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. नाशिक शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांवर उपनगर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. यामध्ये विधी संघर्षित बालक आणि त्याचा काका अशा दोन जणांचा चोरीचा कारनामा त्यामुळे उघड झालाय. पोलिसांनी या प्रकरणात तब्बल 9 मोटरसायकली जप्त केल्या असून 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. 3 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्याचा तपास करताना गुन्हे शोध पथकाला गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार बडनेर परिसरातून विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेण्यात आलं आणि चौकशीमध्ये त्यानं आपल्या चुलत्यासोबत मिळून नाशिक शहर आणि ग्रामीण परिसरामध्ये अनेक मोटरसायकली चोरी केलेल्या आहेत याची कबुली दिली. यामध्ये मोठमोठ्या कंपनीच्या मोटरसायकल आहेत आणि पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ह्या चोऱ्या ज्या आहेत त्या करण्यात आल्या होत्या. या कारवाईमध्ये विधी संघर्षित बालक याला ताब्यात घेतला असून त्याचा चुलता सलीम हुसेन पठाण, राहणार गोंदे, तालुका इगतपुरी, हा सध्या फरार आहे आणि त्याचा शोध सुरू आहे. जनसुरक्षा विधेयकाविरोधात शहापूर येथील शिवस्मारकाजवळ महाविकास आघाडीतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. बुधवारी शहापूर शिवतीर्थ इथं झालेल्या आंदोलनामुळे या विधेयकाच्या प्रती फाडून तीव्र निषेध नोंदवण्यात आला. या विधेयकामुळे जनतेचे मूलभूत जे हक्क आहेत ते धोक्यात येतील, तसंच सरकार विरोधातील आवाज दाबण्यासाठी याचा गैरवापर होईल अशी भीती यावेळेस आंदोलकांनी व्यक्त केली. भारतीय संविधानाचा विजय असो आणि जनसुरक्षा कायदा रद्द करा अशा घोषणांनी यावेळेस संपूर्ण परिसर दुमदुमला. आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे, विद्या वेखंडे, शिवसेना ठाकरे गटाचे कुलदीप धानके, काँग्रेस तालुका अध्यक्ष जितेंद्र विशे, महेश धनके, किसान सभेचे कॉम्रेड विजय विशे, मधुकर उबाळे, अश्विनी वारघडे, भालचंद्र भालके, विजय देशमुख, मिलिंद देशमुख यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मुंबई बोरिवलीमध्ये शिंपोली रोड सिग्नलवर एक विचित्र अपघात घडलेला आहे. ट्रंक अँड ड्राईव्हचं हे प्रकरण आहे असं समोर आलेलं आहे. दारूच्या नशेमध्ये तरुणानं चार चाकी चालवल्यानं हा अपघात झाला, तर दोन कार या एकमेकांवर आदळलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा अपघात झालाय. यामध्ये प्रवासी सुद्धा जखमी झाले. आरोपी दुर्गेश यादवला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि जखमींवर बोरिवली रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईतील बोरिवली पश्चिम इथं शिंपोली रोड सिग्नलवर हा अपघात झाला. अत्यंत भीषण हा अपघात होता आणि मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान सुद्धा झालेलं आहे.
दारूच्या नशेमध्ये गाडी चालवल्यामुळे हा अपघात झालाय आणि त्यासाठी या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि अधिक तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. कोल्हापूरच्या शिक्षकांवर आता गदा येणार आहे असं म्हटलं जात आहे. जवळपास 5,500 शिक्षकांवर आता गदा येणार असल्याचं कळतंय. कोल्हापुरातील जिल्हा परिषदेचे फक्त 550 शिक्षकच टीईटी उत्तीर्ण आहेत अशी माहिती समोर येते. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशामुळे शिक्षक आता धास्तावलेत. कोल्हापूरच्या 5,500 शिक्षकांवर त्यामुळे गदा येणार आहे आणि त्यामुळेच ते भीतीने धास्तावलेत. न्यायालयाने आदेश दिलेला आणि त्यानंतर आता फक्त टीईटी उत्तीर्ण शिक्षक जे आहेत तेच पात्र धरण्यात येईल. त्यापैकी 7,481 पैकी जुलै 2024 मध्ये शिक्षक रिक्रुटमेंट झालेली आहे आणि टीचर रिक्रुटमेंट मध्ये 585 शिक्षकांचं पोस्टिंग ही दिलेली आहे. 585 लोक जे आहेत ते धारक जे आहेत ते पवित्र पोर्टल मधून आलेले आहेत आणि या व्यतिरिक्त काही शिक्षक असण्याची शक्यता सुद्धा वर्तवलेली आहे. त्यामुळे ही संख्या खूप मोठी आहे आणि आता त्यामुळे शिक्षकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. बीडमधल्या रामगड इथं अतिशय धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पती पत्नीच्या वादात आपल्या पोटच्या पोरीलाच बापानं गळफास लावत तिला मृत्युमुखी केलं तर स्वतः सुद्धा आत्महत्या केलेली आहे. पती पत्नीचा वाद इतका विकोपाला गेला की या वादानंतर पतीनं मुलीला गळफास दिला आणि मुलीच्या मृत्यूनंतर पतीनं गळफास घेत जीवन संपवलं. 2 दिवसानंतर रामगड परिसरामध्ये बाप लेकीचा मृतदेह आढळला. पतीबरोबर झालेल्या वादानंतर पतीनं मुलीला गळफास दिला आणि त्यानंतर स्वतःही आत्महत्या केल्याची ही घटना बीड तालुक्यात घडली. जयराम बोराडे असं या आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव असून जयराम त्याच्या पत्नीशी भांडण करीत होता. मोठ्या प्रमाणात त्या दोघांचं भांडण झालं आणि त्यानंतर तो आपल्या मुलीला घेऊन घर सोडून जातोय असं पत्नीला म्हणाला. रागाच्या भरात त्यानं रामगड परिसरामध्ये मुलीला घेऊन गेल्यानंतर तिला गळफास लावत स्वतः सुद्धा आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र तिथे त्याचे जे हा प्रयत्न होता तो फसला आणि तिथून थेट त्यानं इसामपूर रोडवर असलेल्या डोंगराळ भागात जाऊन गळफास घेत स्वतः सुद्धा आत्महत्या केली. 2 दिवसांपूर्वीच त्याचा मृतदेह आढळून आलाय. मुलीचा शोध लागत नव्हता, मात्र ग्रामीण पोलिसांनी त्यानंतर अथक परिश्रम घेतल्यानंतर रामगड परिसरामध्ये मुलगी अक्षराचा मृतदेह सुद्धा आढळला. या प्रकरणी आता ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि अधिकचा तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.